नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे पंजाबमधील. पंजाबच्या अमृतसरमध्ये बानीपुरा नावाचं एक गाव आहे आणि याच गावात राकेश कुमार हा राहत होता. राकेश कुमार हा पेशाने पोलीस सब इन्स्पेक्टर होता. राकेश कुमार असा पोलीस होता की तो खूप जास्त रिश्वत घेत असायचा आणि त्याला दारू पिण्याचं व्यसन होतं आणि वेगवेगळ्या महिलांचे जास्तीत जास्त त्याला आकर्षण होतं. राकेश कुमारची एक सुंदर पत्नी होती, रजनी देवी. ही रजनी देवी देखील खूप दिसायला सुंदर होती. मात्र राकेश कुमार हा आपल्या पत्नीपेक्षा बाकींच्या महिलांना जास्त पसंत करत असायचा आणि आपली पत्नी रजनीला तितकासा डिमांड तो देत नसायचा. राकेश कुमारकडे स्वतःची सहा एकर जमीन देखील होती. त्या जमिनीमधून देखील त्याला भरपूर सारा पैसा येत होता. इकडे रिश्वतखोरीतून जास्तीत जास्त पैसा तो छापत होता आणि त्याचं पेमेंट देखील खूप चांगले होते. त्यामुळे राकेश कुमारच्या गावात त्याचा दबदबा होता. खूप छान प्रकारे त्याचा आलिशान बंगला होता. सर्व काही ठीकठाक होतं. मात्र हा राकेश जर कधी ड्युटीवरती गेला तर तो आठ आठ पंधरा पंधरा दिवस आपल्या घरी यायचा नाही. त्यामुळे त्याची पत्नी रजनी ही खूप नाराज असायची. ती त्याला नेहमीच कॉल करत असायची की किमान तुम्ही तीन चार दिवसातून तरी घरी येत जा. मात्र राकेश हा तिला स्पष्ट नकार देत असायचा आणि या कारणामुळे त्याची पत्नी रजनी ही पुढे चालून काहीतरी असं करणार होती, त्यामुळे राकेशचं जीवन हे पूर्णपणे बर्बाद होणार होतं. हे राकेशला देखील माहीत नव्हतं. राकेश आता त्याच्या धुंदीत जगत होता. कधी दारू प्यायचा तर कधी वेगवेगळ्या महिलांना आपले शिकार बनवत असायचा. असेच दिवस जात होते. एकदा हा राकेश कुमार आपल्या घरी बंगल्यावरती आलेला असतो तर त्याच्या शेजारी राहणारी एक महिला असते जिचं नाव असतं अनिता. ही अनिता दिसायला अगदी सुंदर असते. ही अनिता राकेश कुमारच्या घरी येते. राकेश पोलीसमध्ये असल्यामुळे ही अनिता त्याच्या पुढे पदर पसरते आणि त्याला म्हणते की माझ्या पतीला अटक झालेली आहे, कृपया तुम्ही काहीतरी करा आणि माझ्या पतीला जेलमधून सोडवा. आता राकेश हा एक ढिल्ला माणूस असल्यामुळे तो सर्वप्रथम त्या महिलेला निहाळू लागतो आणि अनिताला म्हणतो की तुझा पती मी ठरवलं तर आजच्या आज सोडू शकतो आणि सकाळपर्यंत तो तुझ्या घरी असेल, मात्र त्याबद्दल मला तू काय देशील? तर अनिता त्या ठिकाणी आपली मान खाली घालते, कारण अनिताकडे जास्त काही पैसा वगैरे नव्हता. तिचं कुटुंब अगदी साधारण होतं. तिचा पती हा मेहनत मजुरी करत होता. तर राकेशला तिच्या मनातलं समजलं आणि हा राकेश तिच्याकडे बघून म्हणतो की काही टेन्शन घेऊ नका, तुझ्याकडे जर पैसे नसतील तरी तुझ्याकडे अशी काहीतरी गोष्ट आहे जी तू दिली तर तुझ्या पतीला मी नक्कीच सोडून देईल. आता अनिताला देखील सर्व काही समजत होतं. अनिताला माहीत होतं की हा राकेश पोलीस इन्स्पेक्टर कोणत्या लेव्हलचा व्यक्ती आहे. मात्र अनिता त्याच्यापुढे हतबल होती आणि तिला पतीला सोडवण्यासाठी दुसरा काही पर्याय नव्हता. त्यामुळे अनिता म्हणते की ठीक आहे, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. तर राकेश कुमार म्हणतो की मी रात्रीच्या वेळी तुझ्या घरी येईल. तर अनिता म्हणते की लवकर येऊ नका, जर बाकीच्या लोकांनी बघितलं तर परिणाम वाईट होईल, त्यामुळे तुम्ही रात्री अकरा बारा वाजता या. आणि अशा प्रकारे राकेश हा खुश होतो आणि तेथे दारू पिऊ लागतो. महिला अनिता ही आपल्या घरी निघून जाते. मात्र अनिता आणि राकेश कुमार यांच्या दोघांचं बोलणं ही राकेश कुमारची पत्नी रजनी देवी ऐकत होती. मात्र ती काही करू शकत नव्हती, कारण रजनीला तिचा पती कसा आहे हे सर्व काही माहीत होतं. रजनीला माहीत होतं, जर मी आता याला बोलायला गेले तर हा मला मारेल, त्याला जे करायचं आहे ते तो करेलच आणि तो त्या महिलेकडे जाईलच. अशा प्रकारे पूर्णपणे आपल्या पतीपुढे हतबल झालेली होती. ती पतीपुढे काही करू शकत नव्हती. आता राकेश त्या ठिकाणी बसून दारू पिऊ लागतो. जास्तीत जास्त त्याला नशा होतं. जेवण करतो आणि त्यानंतर रात्रीचे लगभग साडे अकरा वाजतात. त्यानंतर तो अनिता देवीच्या घरी दरवाजावरती टिकटिक वाजवू लागतो. अनिता दरवाजा उघडते. राकेश इन्स्पेक्टर आतमध्ये जातो आणि त्यानंतर त्या महिलेसोबत नको ते कृत्य करू लागतो. आता अनिता देखील त्या गोष्टीला तयार होते, कारण तिला पतीला सोडवायचे होते. अशा पद्धतीने राकेश कुमारची इच्छा पूर्ण झाल्यानंतर तो तिला आश्वासन देतो की मी सकाळी काही झालं तरी तुझ्या पतीला जेलमधून बाहेर काढेल. आणि अशा प्रकारे त्या रात्रीच हा राकेश कुमार त्या अनिता देवीच्या घरातून निघतो आणि आपल्या घरी येतो. इकडे त्याची पत्नी रजनी देवी त्याच्यापासून खूप नाराज असते आणि ती देखील आपल्या पतीला पूर्णपणे वैतागलेली असते. तिलाही वाटत होते की आपला पती आपल्यासाठी वेळ देत नाही आणि तो आपल्यासमोरच असे कृत्य करतो, तर मीच का चांगले वागू? मी चांगले वागून काय उपयोग? मी देखील अशाच गोष्टी केल्या पाहिजे. रजनी देवी जी होती तिच्याकडे पैशाची वगैरे कसलीही कमी नव्हती, मात्र तिला पाहिजे असलेलं प्रेम, पाहिजे असलेला सहवास तिच्या पतीकडून मिळत नव्हता आणि त्यामुळे ती पुढे चालून खूप मोठा कांड करणार होती आणि हे राकेशलाही माहीत नव्हतं. असेच दिवस जात होते. आता हा राकेश आपल्या पोलीस स्टेशनमध्ये जात असायचा. त्याच्या मर्जीनुसार तिकडे ड्युटी करायचा, रिश्वत घ्यायचा, दारू प्यायचा, वेगवेगळ्या महिलांच्या नादी लागलेला असायचा. घरी त्याचं जास्त लक्ष नव्हतं, त्याची मर्जी असायची जेव्हा तो घरी येत असायचा. इकडे रजनी ही पूर्णपणे परेशान झालेली होती. असेच दिवस जात होते. एक वेळ हा राकेश कुमार आपल्या घरी आलेला असताना त्याची पत्नी रजनी ही त्याला म्हणत होती की मी घरात राहून एवढ्या मोठ्या घरात खूप सारे काम असतात, फरशी पुसणे, जेवण बनवणे आणि आणखी देखील बरेचशी कामे असतात, मी पूर्णपणे थकून जाते. त्यामुळे या घरामध्ये एखादी नोकरानी तुम्ही ठेवून घ्यावी अशी माझी इच्छा आहे. तर राकेश म्हणतो की तुला जी कोणती नोकरानी ठेवायची असेल ती ठेव.
गावामध्ये जाऊन नोकरानी शोध आणि ठेवून घे, त्या झंझटीत मी पडणार नाही, तुझं काम तू बघ, मी माझं बघतोय. आणि अशा प्रकारे हा राकेश कुमार त्याच्या मस्तीमध्ये गुंतलेला असायचा. आता रजनीने विचार केला होता की नक्कीच आपण देखील काहीतरी केलं पाहिजे, जे की आपला पती करतो अगदी त्याच पद्धतीने आपण केले पाहिजे. आता राकेश हा जेव्हा ड्युटीवरती जातो, दुसऱ्या दिवशी ही रजनी गावात वेगवेगळ्या महिलांच्या घरी फिरते असते की कोणी माझ्या घरचे नोकर बनेल का, माझ्या घरचं कामे करेल का. मात्र तीन चार ठिकाणी गेली असून देखील रजनीला काही एकही महिला नोकर मिळत नाही. त्याचं कारण असं होतं की त्या महिलांना माहीत होतं की हिचा जो पती आहे पोलीस इन्स्पेक्टर राकेश कुमार याची नियत कशी आहे आणि हा नाड्याचा ढिल्ल माणूस आहे, त्यामुळे कोणती महिला तिच्या घरची नोकरानी बनण्यासाठी तयार नव्हती. आता शेवटी थकून हारून ही रजनी घरी येते. ही रजनी जी होती गावातील अशोक कुमार नावाच्या एका व्यक्तीकडे नेहमीच जात असायची. त्याच्यासोबत खूप जास्त गप्पा गोष्टी करत असायची, हसून त्याच्यासोबत बोलत असायची. तरीही रजनी एकदा अशोककडे गेली असताना आपली कहाणी, आपलं दुःख दर्द त्याला सांगत होती. त्याला सांगत होती की माझ्या घरात काम करण्यासाठी एक महिला पाहिजे, मात्र मला भेटत नाहीये. तर हा अशोक कुमार जो होता हा देखील त्याच लेव्हलचा, अगदी तिच्या पतीसारखाच होता आणि याला देखील वेगवेगळ्या महिलांचे आकर्षण होते. अशोक कुमारचे लग्न झालेले होते, मात्र अशोक कुमार देखील दारू पिण्याचा शौकीन होता आणि वेगवेगळ्या महिलांचा शौकीन होता. मात्र रजनीसोबत त्याची चांगली मैत्री होती आणि या रजनीसोबत तो ते वाईट काम करण्याचा स्वप्न बघत असायचा. आता हा अशोक जेव्हा रजनीचा तो पडलेला चेहरा बघतो तेव्हा अशोक म्हणतो की काय झालं, तुमचे साहेब तुमच्या घरी येत नाही का? रजनी म्हणते की आमच्या साहेबांनी तर आमचं जीवन जीणं मुश्किल केलेलं आहे, मात्र मला घरात काम करण्यासाठी एक नोकरानी पाहिजे, तर ती देखील भेटत नाही. तर अशोक कुमार विचार करतो की हा चान्स आहे आणि अशोक तिला म्हणतो की जर तुला नोकरानी भेटत नाही तर नोकर चालेल का, आणि जर नोकर चालत असेल तर मी स्वतः तुमच्या घरी येऊन तुमचे काम करू शकतो. रजनी खूप खुश होते आणि रजनी अशोकला म्हणते की जर तुला वेळ मिळत असेल तर तू नक्की माझ्या घरी येऊ शकतो, खूप चांगले होईल. तर अशोक म्हणतो ठीक आहे, मी उद्यापासूनच तुमच्या घरी येतो आणि तुमचे काम करून देतो, मात्र मला दर महिन्याला दहा हजार रुपये लागतील. रजनी हसत हसत हो म्हणते, कारण रजनीकडे देखील पैशाची कसलीही कमी नव्हती, कारण पती खूप रिश्वतखोरी करून पैसे कमवत होता आणि बरेच सारे पैसेही रजनी आपल्या पतीचे देखील काढून घेत असायची. त्यामुळे रजनी खुश होती आणि दुसऱ्या दिवसापासून अशोकला आपल्या घरी येण्यासाठी सांगते. आता दुसऱ्या दिवशी अशोक हा रजनीच्या घरी जातो, रजनीच्या घरी काम करू लागतो. सर्व काही ठीकठाक होतं. काम करता करता आता पंधरा दिवस होतात आणि या पंधरा दिवसामध्ये तो रजनीसोबत खूपच जास्त बोलू लागतो आणि रजनी देखील खूप जास्त हसून त्याच्यासोबत बोलू लागते. असेच दिवस जात असतात. पाच डिसेंबर दोन हजार पंचवीसचा दिवस असतो. या रजनी आणि राकेश कुमार यांच्या लग्नाची सालगिरा असते. तरीही रजनी आपल्या पतीला कॉल करते आणि त्याला म्हणते की आज आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे, तर तुम्ही आजची रात्र घरी यायला पाहिजे. मात्र राकेश तिला इग्नोर करतो आणि राकेश म्हणतो, लग्नाचा वाढदिवस येत जात राहील, मात्र माझं काम महत्त्वाचं आहे, मी येऊ शकत नाही. आता रजनीला भयंकर राग येतो आणि रजनी त्या रागातच असा निर्णय घेते जो की खूप विचित्र होता. ही रजनी अशोक कुमारचा विचार करू लागली. अशोक कुमार जो की आपल्या कामावरून घरी गेलेला असायचा, आता ही अशोक कुमारला रात्रीच्या आठ वाजता कॉल करते आणि त्याला घरी बोलावून घेते. अशोक कुमार घरी आल्यानंतर ती अशोक कुमारच्या डोळ्यात डोळे घालून सांगू लागते की माझा जो पती आहे त्याला देण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही. पैसा तर त्याच्याकडे खूप आहे, मात्र त्याच्याकडे मला देण्यासाठी प्रेम नाही. आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे तरी देखील त्याला वेळ नाही. अशोक कुमार तिचं म्हणणं सर्व काही ऐकून घेतो आणि अशोक कुमार आपल्या मनातील गोष्ट तिला सांगतो की तुम्हाला जे प्रेम मिळत नाही ते प्रेम मी देऊ शकतो. अशा प्रकारे ही रजनी देखील खूप खुश होते आणि रजनीच्या मनात देखील तेच असतं. त्यामुळे ही रजनी म्हणते की ठीक आहे, काही हरकत नाही, जर तू माझ्या रिलेशनमध्ये राहणार असेल तर मी तुला आणखी जास्त पैसे देईल. आणि अशा पद्धतीने अशोक कुमारच्या जे मनात होतं ते त्याला मिळाले होते. आणि रजनी देखील आपल्या पतीपासून परेशान होऊन तिला ते करायचं नव्हतं, ते करावं लागत होतं. अशा पद्धतीने रजनी आपल्या पती राकेश कुमारला धोका देऊ लागली होती. आता रजनीला काही फरक पडत नव्हता. तिचा पती राकेश कुमार आठ दिवसातून घरी येवं किंवा पंधरा दिवसातून घरी येवं, एक महिन्यातून घरी येवं, अशा पद्धतीने तिचं आता अशोक कुमारचे हे संबंध सुरू झाले होते. मात्र हे संबंध पुढे चालून खूप भयंकर वळण देणार होते हे त्यांनाही माहीत नव्हतं. असेच दिवस जात होते. आता अशोक कुमार जो होता हा देखील खूप खुश राहू लागला होता, कारण त्याला त्याच्या कामाचे वेगळे पैसे मिळायचे. इकडे रजनीदेवी महिन्याचे वेगळे पैसे द्यायची आणि खुश होऊन ती अधूनमधून देखील त्याला पैसे देत असायची. त्यामुळे अशोक कुमार हा देखील खूप जास्त नशा करू लागला होता आणि खूप साऱ्या मित्रांना दारू पाजू लागला होता. मात्र जशी त्याला नशा व्हायची तसा तो आपली संपूर्ण कहाणी त्या मित्रांना सांगत असायचा की आपल्या गावातील जो पोलीस इन्स्पेक्टर आहे राकेश कुमार, त्याची जी पत्नी आहे रजनी, तिच्यासोबत त्याचे प्रेम प्रकरण सुरू आहे. त्याचे मित्र देखील त्याच्याकडून दारू प्यायचे आणि त्याची प्रेम कहाणी ऐकून खूप खुश व्हायचे. मात्र अशोकला माहीत नव्हतं की हे मित्र शांत बसणार नाही, तर हे याच्या तोंडातून त्याच्या कानात आणि त्याच्या कानातून दुसऱ्याच्या कानात असं करता करता संपूर्ण गावभर याची ही कहाणी प्रसार करतील. असेच दिवस जात होते आणि असंच झालं. त्याच्या त्या मित्राकडून रजनी देवीचा जो पती होता राकेश कुमार याच्या कानावरती ही बातमी गेली. तेव्हा राकेशला भयंकर राग आला. तेव्हा राकेशने शांत डोक्याने विचार करण्याचं ठरवलं. राकेशने विचार केला की जेव्हा कधीही मला रंगेहात दिसेल तेव्हा मात्र मी हिला सोडणार नाही, असा प्रण राकेश कुमारने घेतलेला होता. पाच जानेवारी दोन हजार पंचवीसची गोष्ट असते.
रजनीने अशोक कुमारला बोलावून घेतलेलं असतं. अशोक कुमार ऑलरेडी नशेमध्ये असतो. खूप जास्त त्याने नशा केलेली असते आणि नशेच्या हालतमध्ये तो रात्री नऊ वाजता रजनीच्या घरी जातो आणि त्यांचा कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू होतो. मात्र यावेळी त्यांना माहीत नव्हते की रजनीच्या पतीला माहीत झालेला आहे आणि तो त्यांना रंगेहात पकडण्याच्या बेतात आहे. अशोक कुमार आणि रजनीमध्ये या गोष्टी होतात. रजनीचा पती राकेश कुमार हा त्यांना रंगेहात पकडण्यासाठी येतच असतो. मात्र आज त्याला थोडा उशीर झालेला असतो आणि त्याला येण्या अगोदरच अशोक कुमार हा निघून गेलेला असतो. मात्र राकेश कुमारने बघून घेतलेलं असतं की आपल्या घरी येणारा दुसरा तिसरा कोणी नाही तर तो दुकानदार अशोक कुमार आहे. आता राकेशनं ठरवलेलं असतं की नक्की याच्यावरती आपण पाळत ठेवायची आणि एक दिवस याला नक्की पकडायचे. अशा पद्धतीने दिवस जातात. आता पंचवीस जानेवारी दोन हजारचा दिवस असतो. राकेश कुमार आपल्या घरी चहा नाश्ता करून ड्युटीवरती जाणार असतो आणि आपली पत्नी रजनीला सांगतो की मी आता दोन दिवस घरी येणार नाही. एवढे सांगून तो जातो आणि रजनी खूप खुश होते. आपला पती तर दोन दिवस येणार नाही तर ती लगेच अशोकला कॉल करते आणि अशोकला सांगते की आता तुला दोन दिवस माझ्या घरीच राहायचं आहे. अशोक देखील तिकडे खुश होतो. तो दारूचे खंबे वगैरे घेऊन रजनीच्या घरी येतो. घरी आल्यानंतर त्याचं ते काम सुरू असतं आणि जसे रात्रीचे दहा वाजतात रजनीचा पती राकेश कुमार हा बघतो की अशोक कुमार हा घरीच आलेला आहे आणि त्याच दरम्यान राकेश कुमार घरात एंट्री करतो. जसा तो घरात एंट्री करतो तर त्याला अशोक आणि त्याची पत्नी नको त्या अवस्थेत दिसतात. एवढं सर्व बघून तो अशोकला मारण्यासाठी जातो. मात्र राकेश हा तेथून कसाबसा निसटण्यास कामयाब होतो. मात्र राकेश हा आता घराचा दरवाजा लॉक करून घेतो. त्याची पत्नी समोर असते. तो सर्वप्रथम त्याचे पत्नीचे हातपाय बांधून टाकतो आणि रजनीसोबत अनैसर्गिक कृत्य करतो, अनैसर्गिक संबंध प्रस्थापित करतो आणि त्यानंतर चिडलेला राकेश कुमार हा किचनमधून धारदार सुरी घेऊन येतो आणि त्यानंतर आपल्या पत्नीच्या प्रायव्हेट पार्टवरती त्या सुरीने वार करतो. पत्नीचा त्या ठिकाणी जागीच तडफडून मृत्यू होतो. आता राकेश कुमार जो असतो हा स्वतःच एक पोलीस इन्स्पेक्टर असतो आणि त्याला माहीत असतं की हे जे मी काही केलेलं आहे त्यापासून काही लपू शकणार नाही आणि त्यामुळे राकेश कुमार थोडा वेळ तेथेच बसतो, ड्रिंक वगैरे करतो आणि ड्रिंक करून झाल्यानंतर रात्रीच्या एक वाजता स्वतःच आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये हजर होतो आणि तेथील पोलिसांना सांगतो की त्याने काय कारनामा केलेला आहे. जेव्हा त्याची संपूर्ण कहाणी पोलीसवाले ऐकतात तेव्हा ते देखील हैराण होऊन जातात की एका पोलीस इन्स्पेक्टरची पत्नी जी बायको आहे हे असे कृत्य कसे काय करू शकते. त्यानंतर ह्या पोलीस स्टेशनमध्ये पोलीस इन्स्पेक्टर राकेश कुमार विरुद्ध चार्जशीट तयार करण्यात येते आणि त्याला जेलमध्ये पाठवण्यात येते. आता येणारं भविष्य ठरवेल की court police inspector Rakesh Kumar यांना कोणती शिक्षा सुनावते. मात्र या घटनेमध्ये पोलीस इन्स्पेक्टर राकेश कुमार यांची सर्वात जास्त चूक होती. सरकारी अधिकारी असून देखील याला वाईट व्यसनं होती, महिलांचे व्यसनं होती आणि त्यामुळे त्याने स्वतःचा संसार बर्बाद केला. जे रक्षण करणारे आहे तेच आता भक्षक बनत आहे. या वर्दीची त्यांना काही किंमत राहिलेली नाही.
तर मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, सतर्क राहा. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.